आला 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 रे निले दादा आला नगर जिल्ह्याचा खासदार झाला <laughs> आई बागेवान म्हणून लेख वान आई बागेवान म्हणून लेख बुनिवान घोर गरीबाची याग जाण गोर गरीबाची याग जाण आला पोटा म्हण झाला जासाजी पोटा म्हण जासा जिजाबाईचा ग शिव अरे आला।, आला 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 रे भाऊ माझा आला पण नगर जिल्ह्याचा खासदार झाला आला आला रे भाऊ माझा आला नगर जिल्ह्याचा खासदार झाला आला आला रे भाऊ माझा आला नगर जिल्ह्याचा खासदार झाला असा भाऊ गुणी आला का। आला आला रे निले दादा आला नगर जिल्ह्याचा खासदार आला लाथोरांची आला लई बाई गोडी हाका मारताना ताण तिथं टाकी तो गुडी हाका मारतिथ मारी तो गावा गावागावामध्ये पारनेर तालुक्यामध्ये जिल्ह्याचा चमूक तो ही बाई हिरा आला आला रे निले दादा आला नगर जिल्ह्याचा खासदार झाला आला आला रे निले दादा आला नगर जिल्ह्याचा खासदार झाला आया न बायानो जाऊ मोठा देवीला निले दादासाठी नवस करू आईला निलेशदासाठी नवास करू आईला असा भाऊ माझा लई लई बुनी सगळ्यांच्या भर लाई म्हणी ग बाई म्हणी आला आला रे निलेश दादा आला नगर जिल्ह्याचा खासदार झाला आला आला रे भाऊ माझा आला नगर जिल्ह्याचा खासदार झाला आई मोठा देवीचा उदय उदे